माझं नाव सांगायचं आहे. सुमन जगन्नाथ कदम.
उखाणा.
विटगाव नगरी भोवतन डगरी, डगरील दार, दाराला हात, उघडून बघते आज जिरसाळीचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेत तीन गोडी, मधल्या घोड्याला जीन, वाटल एवढा पैका दिन, पण जगन्नाथराव पाटलाला बसायला घोडा तोच घेईन.
नाही, तू दहा हजार रुपये देच मला आता. हा, ए काढतो लगेच पैसे. झालं, घेतलं सगळ्यांनी नाव? आई तू राहिल्यास होई. हा, सांगा आई नाव.
शारदा बबन पाटील.
उखाणा.
नाव किती ऐका मुंबई, नाव किती ऐका सवासनी बायका, मुंबई झाली मारामारी, सातारचं वटलं, इस्लामपूरचं तुटलं, कडेगावचा कारका, लोंगा निघाल्या बारक्या, इटेलची केळं, कुंडलची रामफळं, कुंडल वंडून जाते श्यामगावला, त्या दारा कंजारा बार, एका टिकाला गोंडेच्या, राती आणली मोहनमाळ, मोहनमाळीचं लेणं अवघड, पुन्हा आणली सवगड, सवगडचं मोती, रथ आणली राती, दादा लवचिक, डोरला आणला अवचिक, डोरल्याची मोडती घड मोड, मडकी सोनारची खोड, मागं मरगोट नम्म दिली ती केरवा, बबन पाटलाच्या जीवावर शालू निसते हिरवा, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, बबन पाटलाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या पुढे.
वा वा वा, जोरदार टाळ्या. आता आजीनी सगळ्या खाली बसा, तुमचा खेळ मी यांच्या नंतर घेतो. हे काय शहाणे तुम्ही पळते ते जोरात, तुम्हाला पळा येत नाही. हा, तुम्ही सगळ्या खाली बसा. घ्यायचंय का? तू काय नाव घ्यायची आता? घे. हा
काळा चंद्र काळा नेसते ठासून, पंजाण्याला घागऱ्या खसून, तोडा अडीचवार जोडवी सोकदार, पुतळ्याला गुपली तार, वजर ठिकीला गोंडे चार, राती आणली मोहनमाळ, मोहनमाळीचं ले नाव गड, कुणी आणलं सवगड, सवगडीचं मोती, नथ आणली राती, नथीचा फासा लवचिक, डोरला आणला अवचिक, डोरल्या झाली घडामोड, सोनाराची कुरमोडली खोड, इलायची घेतली इंग्लिश कोका. शिवबाबाचं नाव घेते लक्षात राखा, पुन्हा विचारू नका.
हाय हाय, नाही विचारणार. ओम शांती. जोरदार टाळ्या माऊलींसाठी. तुम्ही सगळ्या इथं खाली बसा, आपण आता खेळ चालू करूया.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले.